हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, स्किप न करता बघा. भोगीला बाजरीची भाकरी खाण्याच्या परंपरेचे महत्त्व काय? पाच फायदे, रोग राहतात कायम लांब. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं मानलं जातं. भोगी म्हणजेच मकर संक्रांतीचा आदला दिवस. या दिवशी महाराष्ट्रात बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि बऱ्याच भाज्या घालून केली जाणारी लेकरूवाळी भाजी करण्याची पद्धत आहे. याच्या जोडीला मुगाची खिचडी आणि कढीही केली जाते. आपल्या प्रत्येक सणाला ज्याप्रमाणे धार्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे आहाराच्या दृष्टीनेही विशेष महत्त्व आहे. हे सगळे पदार्थ करण्यामागेही काही शास्त्र आहे. या काळात हे घटक शरीराला आवश्यक असल्याने आवर्जून खाल्ले जावेत, हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं मानलं जातं. बाजरी ही शक्तिवर्धक असल्याने दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी ती उपयुक्त ठरते. बाजरीमध्ये magnesium, phosphorus, carbohydrates, fibre, proteins, calories, vitamin B six, calcium, लोह हे घटक खूप जास्त प्रमाणात असतात. जे लोक वजन घटविण्यासाठी प्रयत्न करतात त्यांनी हिवाळ्यात आवर्जून बाजरीची भाकरी खावी. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी बाजरी खाणे अतिशय फायदेशीर ठरते. हिवाळ्यात सांधेदुखीचा त्रास होत असेल तर ही भाकरी खाणे उपयुक्त ठरते. याशिवायही बाजरीचे बरेच फायदे असून बाजरी खाण्याचे पाच फायदे आपण पाहूया. एक, केसांसाठी फायदेशीर. बाजरीमध्ये बायोटीन आणि रायबोफ्लाविन हे घटक असतात. हे दोन्ही घटक थंडीच्या दिवसात केस गळती कमी करण्यासाठी अतिशय आवश्यक असतात. त्यामुळे केसांसाठी बाजरी फायदेशीर ठरते. दोन, बद्धकोष्ठतेवर उपयुक्त. थंडीच्या दिवसात पाणी कमी प्यायले जाते, त्यामुळे कोठा जड होतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवते. बाजरीमध्ये फायबर आणि लॅक्टिक ॲसिड असल्याने पोट साफ न होण्याची ही समस्या दूर होण्यासाठी बाजरी फायदेशीर ठरते. बाजरीमध्ये प्रोबायोटिक घटक असल्याने पोटाच्या समस्या दूर होण्यासाठीही चांगला फायदा होतो. तीन, प्रतिकारशक्ती वाढते. बाजरीमध्ये लोह, खनिजे, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे घटक चांगल्या प्रमाणात असल्याने प्रतिकारशक्ती चांगली राहण्यासाठी बाजरी खाणे उपयुक्त ठरते. चार, रक्तातील साखर राहते नियंत्रणात. बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास याची चांगली मदत होते. सध्या मधुमेह ही समस्या अतिशय वाढलेली असल्याने बाजरी खाणे फायदेशीर ठरते. श्वसनासाठी निगडीत आजारावर उपयुक्त. थंडीच्या दिवसात अस्थमा, ब्रोंकायटिस यासारख्या समस्या डोकं वर काढण्याची शक्यता असते. बाजरीमध्ये असलेले अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म अशा समस्यांवर उपाय म्हणून काम करत असल्याने श्वसनाशी निगडीत समस्यांसाठीही बाजरी फायदेशीर ठरते. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया आपण आता पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.